आता एवढं साधं काम करत नाही आणि या ठिकाणी अशी गटार वाहत असते. या गटारीचे सगळ्या गाड्या मोटरांचे चाकं भरतात, ती घरात जातात, तिकडे त्या बाजारात जातात. आता तुम्ही याचं किती नुकसान होत असेल. आणि म्हणून मी असं म्हणतो, अरे तुम्ही निवडून येण्यासाठी 15-20 लाख रुपये खर्च करतात, अरे मग इथे 5-50 हजार खर्च करा ना आणि हा ढाबा बांधा ना. म्हणून मी असं म्हणतो की वाघनगरवाले लोकांनो लक्षात घ्या, भाजीपाला विकणाऱ्या बाया माणसांनो, कुठेतरी तोंड उघडा रे. तुम्ही कर भरता ना, हां, तुम्ही गाडीचा टॅक्स भरता ना, तुम्ही भाजीपाल्याचे 20 रुपयाच्या पावत्या फाडता ना, हां, GST BST अमुक ढमुक. आणि मग हे कोण बनवेल? इंग्लंड अमेरिकेचे लोक बनवतील का? हे काही आसाराम बापू आणि प्रदीप मिश्रा बनवून जाईल का? लोकांना काही वाटतच नाही की बा एवढी घाण असताना की आता बघा, आताच काही देशातल्या दोन तीन ठिकाणी महादेव मंदिरामध्ये 7 दिवस सप्ताह चालला. त्या महाराजाला किती पैसे दिले असतील राम जाणे, 10-12 लाख जे काय असतील ते असतील. अरे पण तेवढ्या ती कामं बी करून घ्या ना, हे आरोग्याची कामं आहे. आता बघा लहान बाया माणसं आता या गाड्या जातील, या किचडमध्ये जातील आणि या गाड्या लोकांच्या ओट्यावर जातात, पोरं खेळतात, तिथं लोकांना ते जीवाणू किटाणूमुळे लहान पोरं आजारी पडतात. हे बघा, इथं मोठे व्यापारपेठ भरते आणि भाजीपाला कशाचा असतो? खाण्यापिण्याच्या, शिजून खाण्यापिण्याच्या वस्तू. आणि त्या ठिकाणी जर असा वापर होत असेल, अरे काय संतोष पाटील तुम्ही सरपंच आहे, अरे काय तो दुसरा राकेश वाघ माणूस, आणि काय तिसरे ते काय ते नरेंद्र मोदीचे अंधभक्त, अरे जर अशी माणसं आपण निवडून देत असतो. आता लोक का बोलत नाही? लोक का बोलत नाही याचं कारण आहे, इथले जे नाही आहेत ना निवडून आलेली माणसं, हे चाकू सुरी पिस्तूलवाले आहेत, चाकू सुरी पिस्तूलवाले आहेत. कोणी बोलायला गेलं का कुठे कापून फेकून देतील गिरण्यामध्ये, भले पत्ता बी लागणार नाही, कारण पोलीस बी यांचे आहेत आणि तलाठी तहसीलदार बी यांचेच आहेत, सगळे गुंड बी यांचेच आहेत आणि वरून ते कीर्तन प्रवचन करणारे बाबा बी यांचेच आहेत. त्यामुळे मी असं म्हणतो, अरे एवढा पैसा जर तुम्ही खर्च करता त्या कोणत्या तरी महाराजांना आणायला काय सांगितलं त्या महाराजाने, त्या प्रदीप मिश्राने, त्या आसाराम बापूने, त्या किरीट भैयाने? अरे हे का सांगत नाही ते लोक, हे का सांगत नाही? अरे इथे 5-50 रुपये खर्च करून त्यांनी त्या ठिकाणी ढाबा बांधला पाहिजे. पण गाव कसं असतं? आंध्या बाहेरासारखं असतं, बस आंध्या बाहेरासारखं असतं, काही कोणी बोलतच नाही. मूर्खासारखे लोक. यांना काय आहे माहिती का? दोन चार एक मासा अंडी असं खायला दिला की इथले वाघनगरचे लोक खुश होऊन जातात, दारू प्यायला दिली की पोरं नाचायला लागून जातात. अरे ही काही संस्कृती का तुमची? आणि म्हणे आम्ही सगळे नोकरी करणारे माणसं आहेत. काय तुमच्या नोकरी करून फायदा आहे? ते इकडचे कपडे घातले म्हणून का तुम्ही सुधारले का? अरे कुठेतरी तुमच्या डोक्यामध्ये चांगली सुबुद्धी आली पाहिजे ना, की आपण कर भरतो तर काम पण झालं पाहिजे. आता एवढी चांगली चांगली घरं, बिल्डिंग आहे आणि बघा समोर सगळं गटारीचं पाणी वाहत आहे. आता या लोकांनी पण बोललं पाहिजे, अरे आम्ही कर भरत नाही का? आम्ही फुकट राहतो का रे? आम्ही फुकट राहतो का? आम्ही इंग्लंड अमेरिकेचे लोक आहेत का? हां, हे बोललं पाहिजे. आणि लोक खुशाल गाड्या मोटर फिरवतात, गंमत पाहतात आणि भिता, आणि कोणी साधू बिधू आला का ते टाळ्या वाजवत बसतात मूर्खासारखे.